समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
आंधळी तालुका पलूस येथे जिल्हाधिकारी कार्यालय सांगली यांच्या वतीने उपजिल्हाधिकारी भूसंपादन क्रमांक 6 व तहसीलदार पलूस यांचे संयुक्त विद्यमाने सांगली जिल्हा पारदर्शक भूसंपादन सुसंवाद शिबिर पार पडले. यामध्ये शेतकऱ्यांच्या असणाऱ्या अडीअडचणी संदर्भात चर्चा करण्यात आली. तसेच आरफळ कॅनॉलसाठी शासनाने संपादित केलेल्या शेतजमिनी क्षेत्राच्या आर्थिक मोबदल्याबाबत शेतकऱ्यांनी आवश्यक कागदपत्रे सादर केल्यास आर्थिक मदत तात्काळ देण्याचे आश्वासन दिले आहे. या शिबिरासाठी डॉक्टर स्नेहल कनिचे, उपजिल्हाधिकारी भूसंपादन क्रमांक 6 सांगली, दीप्ती रिटे पलूस तहसीलदार, मनोज शिरसे मंडल अधिकारी भूसंपादन, वाल्मिक कोळी मंडल अधिकारी पलूस, मल्लाप्पा कुडचे तलाठी आंधळी, अमन देवळेकर तलाठी रामानंदनगर, विशाल कदम पोलीस पाटील व शेतकरी उपस्थित होते. सांगली जिल्हा अधिकारी श्री अशोक काकडे यांनी या कॅम्पचे आयोजन केल्याबद्दल ग्रामस्थांनी समाधान व्यक्त करून आभार मानले.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.